नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी गावात वीज पडून सहा शेळ्या ठार. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी गावात वीज पडून सहा शेळ्या ठार झाल्याची घटना घडली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होत असताना या दरम्यान एका शेतकऱ्याच्या जनावराच्या शेडजवळ वीज पडून सहा शेळ्यांसह एक लहान पिल्लू व एक खोंड जागीच ठार झाले आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. वीज पडून जनावरे ठार झाल्यानं शेतकऱ्यांचे अंदाजे दोन लाख रुपये नुकसान झाले आहे. घोरपडी या गावातील मधुकर कुंडलिक सरगर यांचे घोरपडी ते जुनोनी रस्त्यालगत डाव्या बाजूला शेती आहे. या शेतामध्ये त्यांचे जनावरांचे पत्र्याचे शेड आहे. या शेडमध्ये त्यांनी उपजीविकेसाठी जनावरे सांभाळलेली होती. सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस पडू लागला. यावेळी जोरदार वीज कडाडली. वीज जनावरांच्या शेडवर पडल्याने शेडमधील सहा शेळ्या, त्याचबरोबर शेळीचे एक लहान पिल्लू व देशी गाईचे एक खोंड जागीच ठार झाले आहे.